श्री दत्तात्रय दाजी म्हारसे, राहणार त्रिनयना बिल्डिंग, माळीपाडा रस्ता, मुरबाड, वय वर्ष 80, हे शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी सकाळी मुरबाड येथून मंदिरात जातो असे सांगून घरातून निघाले असून अजून घरी आले नाहीत. कुणाला दिसल्यास कृपया संपर्क करावा. 9225871370, 8626063937, 7378753444. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.